नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये एक मोठा प्रश्न पडलेला आहे की आमची S C, S T, N T, O B C, E W S, open अशा आमच्या कास्ट आहेत, परंतु आमच्या कास्टच्या पुढे आमचं सिलेक्शन झालेलं आहे, परंतु कास्टच्या पुढे not applicable हा मेनू येतोय. Not applicable म्हणजे याचा अर्थ नक्की काय आहे असा संभ्रम संपूर्ण महाराष्ट्रातील अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये पडलेला आहे. तुमच्यासाठी या ठिकाणी मी माझंच नाव दाखवतोय, सचिन मारुती कोकणे. या ठिकाणी पाहिलं तर आपण कॅटेगरी जर थोडंसं चेक केलं तर जनरल not applicable, म्हणजे या not ॲप्लिकेबलचा मिनिंग नक्की काय आहे. आता माझ्या प्रत्येक संस्थेच्या पुढे जर पाहिलं, आता ही माझी प्रत्येक संस्था आहे, तर त्या प्रत्येक संस्थेच्या पुढे जर पाहिलं तर जनरल not applicable असं दिलेलं आहे. जेवढ्या दहाच्या दहा संस्था मला आलेल्या आहेत, सगळ्यांच्या पुढे not applicable आहे. म्हणजे याचा अर्थ मी त्या ठिकाणी जाणार नाही का, असा अर्थ होतो का? तर नाही, अजिबात नाही. कारण की तुमच्या माहितीसाठी सांगतो की कालच पहिलाच दिवस होता, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, या ठिकाणी मला पहिल्या संस्थेचा त्या ठिकाणी कॉल आलेला आहे आणि मला त्यांनी बोलवलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर नऊ नंबरची खरं तर ती संस्था आहे, तर त्या संस्थेमध्ये मला कालच कॉल आला होता आणि त्यांनी not applicable जरी असलं तरी ते विद्यार्थी त्या ठिकाणी जाण्यासाठी पात्र आहेत, समांतर आरक्षण त्या ठिकाणी लागू होतं. हे सर्वांनी लक्षात ठेवा आणि बिनधास्त इंटरव्ह्यूची तयारी करून सर्वांनी इंटरव्ह्यूला जावा, अटेंड करा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. ओके, आता तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. जनरल not applicable असेल, एस सी not applicable असेल, एन टी not applicable असेल किंवा अदर काय असेल, तर त्या ठिकाणी नॉट ॲप्लिकेबलचा अर्थ म्हणजे तुम्ही जाण्यास म्हणजे ॲप्लिकेबल करण्यास असमर्थ आहे असा होत नाही, तर तुम्ही ॲप्लिकेबल आहात, समांतर आरक्षणामध्ये तुमची जागा आलेली आहे. ओके, सगळ्यांना all the best, thank you so much.